नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास रेसिपी, ती म्हणजे दाल वाटी खमन. हा ढोकळा टेस्टला एकदम छान लागतो आणि बनवायला एकदम इझीसुद्धा आहे. हा ढोकळा नॉर्मल ढोकळ्यासारखा नाही आहे. आपण नॉर्मल ढोकळा डाळ आणि तांदूळापासून बनवतो, पण हा ढोकळा पूर्ण चना डाळीपासून बनलेला आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी मी घेतलेली आहे 2 वाट्या चना डाळ. याला मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि 6 तासांसाठी भिजवून घेणार आहे. 6 तासानंतर डाळ छान फुललेली आहे. याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि यामध्ये घालणार आहे मी 6 चमचे दही आणि याला मी बारीक वाटून घेणार आहे. खूप बारीक पण नको, खूप जाडसर पण नको, आपल्याला मध्यम अशी वाटायची आहे. डाळ मी 2 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे. पहिल्या बॅचमध्ये मी दही घातलं, दुसऱ्या बॅचमध्ये मी दही घालणार नाही, कारण तेवढं दही पुरेसं आहे. मी डाळ वाटून घेतलेली आहे. डाळीचं टेक्स्चर अशा प्रकारे आहे. मी डाळ वाटताना यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं होतं. हे ढोकळ्याचं मिश्रण नॉर्मल ढोकळ्यापेक्षा आपल्याला घट्टच ठेवायचं असतं. यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाच्या रसाने टेस्ट एकदम छान येते आणि अगदी चिमूटभर हळद घालणार आहे. याला मी एकाच डायरेक्शनमध्ये 5 ते 10 मिनिटं फेटून घेणार आहे आणि पीठ आंबवण्यासाठी रात्रभर ठेवणार आहे. ढोकळ्याचं पीठ मस्त असं फर्मेंट झालेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे हे पीठ दिसत आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 1 इंच अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. याची छान अशी भरड काढणार आहे. ही भरड या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये मी घालणार आहे. यामध्ये मी घालणार आहे चवीपुरतं मीठ आणि याला छान असं फेटून घेणार आहे. याची कन्सिस्टन्सी बरोबर करण्यासाठी मी यात घातलेला आहे 1 चम्मच पाणी आणि याला मी छान असं मिक्स करून घेणार आहे. ढोकळा वाफवण्यासाठी मी ढोकळा पॉट घेतला, आतमध्ये पाणी घातलं, स्टँड ठेवलं. स्टँडवरती मी उभं भांडं ठेवणार आहे, ते तुम्हाला दिसेलच. अर्धा चम्मच मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि यामध्ये मी घातलेला आहे आणि याला एकाच डायरेक्शननी 1 मिनिटं मी फेटून घेणार आहे. ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवायचा आहे त्या भांड्यामध्ये मी हे ढोकळ्याचं पीठ काढून घेणार आहे. या ताटाला मी आधीच तेल लावून घेतलेलं होतं आणि ढोकळा वाफवून घेणार आहे. हा ढोकळा मोठा गॅसवर 25 मिनिटांपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. बघा, ढोकळा वाफवणं झालेला आहे. आता मी थंड करून घेतला आणि याचे पीसेस मी कट करून घेणार आहे.
ढोकळा छान चौकोनी शेपमध्ये मी कट करून घेतलेला आहे. आता फोडणीची तयारी करूया. गॅस चालू केला, गॅसवरती एक भांडं ठेवलं, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. जिरे मोहरी घातले. जिरे मोहरी छान तडतडू दिल्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला. यामध्ये मी 1 वाटी पाणी घालणार आहे आणि 2 चमचे साखर घालणार आहे. तसं तर दालवाटी खमणमध्ये साखर पाणी घालत नसतं, पण तरी मी घालणार आहे. तुम्हाला हवं वाटेल तरच घाला. फोडणीचं पाणी उकळल्यानंतर मी या ढोकळ्यावरती घालून घेतलेलं आहे. हा ढोकळा नॉर्मल ढोकळ्यापेक्षा खूप टेस्टी लागतो आणि वजन कमी करण्यास मदतसुद्धा करतो. ही टेस्टी आणि पौष्टिक रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. हो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा.